काय आता सांगतलं.
तुमच्याही सोबत असं कधी झालं काय? तुम्ही रानभाजी पाल्याची खाल्ली आणि तुमकाच माहिती नाही की तुम्ही ती खाल्ली. माझ्यासोबत असं कितक्यांदा झाला. त्या दिवशी ना एकान माका सांगितला, पेयच्या भाजी डाळ घातली की मस्त अगदी बरी लागता. मी म्हटले, मी काय ती कधी खाऊ ना. पण नंतर माका कळला की मी दरवर्षी ना गौरी पूजनाक शेगल्याच्या पालयेसोबत पेयची पण भाजी खातो. ती पेयची कोवळी पानां काडटना ती कुटोळीन आजी. ती आज आमकां भाजी करून दितली.
सगळे चिकू खाल्यानी, नाही तर सगळा खाल्यानी.
<laughs> बरे दिसतंय. आज ना आमका फक्त पेयचीच भाजी करूची होती, पण झाला असं की ही पेयची भाजी.
हो, ह्यो टायकळो.
हा, टायकळो पण आणलाय, दाखव.
हो.
दाखव दाखव.
हो, टायकळो.
आम्ही आता पेयची भाजी आणि टायकळो दोन्ही मिक्स करून
भाजी करता ना. आणि ते ही वालीची पानं.
आणि वालीची पाना.
हो, ही वालीची पानं.
ही आजीनच काढली, मी या फक्त पेयची भाजीची काढूक गेलेला.
आणि ही ही मोहरी असतली बाय एक तर. हा, ही मोहरीची.
दाखव दाखव.
ही बघ, ही मोहरी.
हा, ही मोहरीची पाना.
आणि भाजीचा पण फितरी असतला बाय. अशी थोडं काय हॉटेलातला खातलं आपला हे आलो पालो खाऊन बरो माहिती ना. हिरो करते ते तू ते आता फाल्यां पाल्याची ही खोडशेची भाजी त्या वखत आम्ही तेरा सतीश हाडू, कुरडूची भाजी ती हाडून पातळ करू. आणि कसल्या कड्डान घातल्या पातळ केली भाजी झालं मग. त्या वखत आमचं हे खाण होता. आमचे हे ते बाजारची भाजी आम्ही कसले खाऊ ना ते वखता समजला. म्हणून आम्ही हे दिवस काढले अजून तरी. आता काय काढतलं मग तू? म्हणून ती चार पोरांची लग्न केली, जिवेक काठोलान रवलो म्हणा. लाल भाजी.
लाल भाजी, मोहरीची पाना आणि वालीची पाना.
वालीची पाना.
आणि आता आम्ही याच्यात डाळ घालतलो.
घालतलो.
हा, आणि टायकाळो रवलो मेन. टायकाळो.
टायकाळो.
टायकाळो पण घातलो आम्ही.
आता कोणाक दात नाही तो कर्दे दात नाही तो फू जाणार नाही.
आम्ही आता चुलीर भाजी ठेवली या.
हो, आता आम्ही खोबरा घालतो.
हा, आता आजी खोबरा किसता आणि खोबरा घालतली या. आता ही भाजी शिजली. आता आम्ही याच्यात खोबरा घातलो.
आपल्याच घरात राहू.
आता आम्ही भाकरी भाजतो ठेवलो.
<laughs> भाकरी तू हवी भाकरी. चिन्मया खूप असला वाटता. चिन्मया चिन्मया ह्या करतलो का म्हणतो, मामा इकडे बराच दिसता नाही गे. तेच तर इलो तशा बरा दिसता असला असला काय होता आमचा घर असं म्हणतो. चिन्मया घातला खूप आवडता.
फोटो आणि आजीचं घर बघूया आता, चला.
हडे बघ मग गॅसाकडे होतय ना. हा, हे का असल्या घराचो हिडवो जो काढून असल्या कचऱ्यात भरतोय तो कोणी वाका हसताला ना. हा काय हो माझं बेडरूम. भाकरी बघता. मी अशी थापटते भाकरी. तिथून जास्त असे 1 किलो गहू, 1 किलो तांदूळ आणि 1 किलो नाचणी आणि उतरवायत घातले होडीत आणि दळूक दिलं. म्हणून लाटणार तर मी लाटून सुद्धा भाकरी करते. थोडीशी लाटली आणि मग अशी थापटली, बरी होतात भाकरी.
आमची आता भाकरी थापटून झाली. आम्ही आता ती चुलीर घातली.
काय आणि काय आणि आम्ही जेव्हा उठलो आणि हा काय आहे म्हातारपणीला तर येईल आता.
भाकरी तव्यावर टाकली की सगळ्यात पहिली पाणी लावचं असतं.
हो, पाणी लायला का मग परतूची असता. <laughs> पाणी लायला का परतली काय. खडी पडली ती भाकरी.
गिरणीचे बिये उकडत ठेवय. उकडत ठेवले काय मग ते गाळू होय, गाळले काय ते झेजरू होय, झेजून बरं त्या घाटू होया, घाटून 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 परत त्या उकडत ठेवया. आणि उकडला खतखतला खतखतला काय मग ते निवळत ठेवाय आणि वयला येताला तितके तेल काढू होया आणि गरम थंड पाण्यात धुवून टाकू होया आणि मग एदी एदी मुटली करू होई. मी एका वर्षा कितकी आम्ही केलेली.
काय म्हणतात ते का तसा?
मुटली.
हा, मुटली.
मुटली. आणि ती मग आहे मी प्रत्येकाला एक एक दिलेला. सुईदा घ्या, वळू घ्या, पिंक्या घ्या, सुईदा घ्या, प्रत्येकाने आपल्या आपल्या भाकरी लाया आणि खाया, भांडणा नको. एका कृष्णाक थोडे भाजू ते ह्याच्या गिरणीच्या तेलात. हे बघ मुटला, हे बघ गरम गरम भाकरी लावाया. आता खाऊया मग दोघांना भाकरी.
होय होय.
हा. हलवायचे तरी हलवायचे नाही.
आता आम्ही भाकरी
भाकरी खातो ही बघ, भाजी आणि भाकरी.
आम्ही भाजी घेतली आणि त्या कर हा, म्हटला.
मुटला. हे बघ, हे बघ, हे मुटला.
हा, ह्या आम्ही भाकरी लावला.
हो.
आणि आम्ही भाकरी
खातो.
भाकरी मुटल्या लावलेली आणि भाजी भाजे पेयाची, मोहरीची, टायकाळो हा, सगळी मिक्स भाजी असा.
सगळी मिसळ.
कुठचीही भाजी खाल्ली पालेभाजी तरी सेमच लागतं.
हो.